Hello everyone, my Marathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, आजची कन्सेप्ट अशी आहे की रोज बोलताना किंवा आजूबाजूच्या लोकांकडून जे पण नवीन शब्द पहिल्यांदा आपल्या कानावर येतील ते लगेचच नोटपॅडमध्ये नोट करून घ्यावे आणि त्या शब्दांना दोन तीन प्रकारच्या वाक्यामध्ये टाकून वेगळी वेगळी नवीन वाक्य बनवून बघितले पाहिजे आणि त्या शब्दांचा नोटपॅडमधील रोज दोन तीन शब्दांचा बोलताना उपयोग केला पाहिजे. यामुळे आपण english लँग्वेज दोन तीन महिन्यात शिकू शकतो. आजपासूनच सुरुवात करा मित्रांनो, रिझल्ट नक्की मिळेल. तर चला आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि vocabulary ची playlist नक्की बघा. आज आपल्या सिरीजचा एकतीसावा दिवस आहे मित्रांनो. चला तर आजचा पहिला शब्द बघूया. फॅकल्टी म्हणजे शिक्षक वर्ग किंवा क्षमता. याचेच समानार्थी शब्द बघूया. स्टाफ म्हणजे कर्मचारी वर्ग, कोणत्याही संस्थेत काम करणाऱ्या लोकांचा गट. दुसरा शब्द आहे ॲबिलिटी म्हणजे क्षमता, काहीतरी करण्याची नैसर्गिक किंवा मिळवलेली कौशल्यता. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. इनॅबिलिटी म्हणजे असमर्थता, काहीतरी करण्यास असमर्थ असणे. दुसरा शब्द आहे इग्नोरन्स म्हणजे अज्ञान, ज्ञान किंवा समज नसणे. याचेच उदाहरण बघूया. His faculty for learning new languages is impressive. त्याची नवीन भाषा शिकण्याची क्षमता प्रभावी आहे. नेक्स्ट वर्ड फेड म्हणजे फिकट होणे किंवा कमी होणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. डिमिनिश म्हणजे कमी होणे, हळूहळू कमी होणे किंवा लुप्त होणे. दुसरा शब्द आहे डिसॲपियर म्हणजे अदृश्य होणे, पूर्णतः नाहीसे होणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. ब्रायटन म्हणजे चमक वाढवणे, अधिक तेजस्वी किंवा प्रकाशमान होणे. दुसरा शब्द आहे स्ट्रेंथन म्हणजे मजबूत होणे, अधिक दृढ किंवा प्रभावी होणे. याचेच उदाहरण बघूया. The colours of the old painting started to fade. जुन्या चित्रांचे रंग फिकट होऊ लागले. नेक्स्ट वर्ड फेथ म्हणजे विश्वास किंवा श्रद्धा. याचेच समानार्थी शब्द बघूया. बिलीफ म्हणजे विश्वास, कोणत्याही गोष्टीवर मनापासून श्रद्धा ठेवणे. दुसरा शब्द आहे ट्रस्ट म्हणजे निष्ठा किंवा भरवसा, कुणावर तरी अथवा कोणत्या तरी गोष्टीवर ठाम विश्वास असणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. डाऊट म्हणजे संशय, कोणत्याही गोष्टीबद्दल खात्री नसणे किंवा शंका असणे. दुसरा शब्द डिसबिलीफ म्हणजे अविश्वास, विश्वास नसणे किंवा नाकारणे. याचेच उदाहरण बघूया. She has strong faith in her abilities. तिला आपल्या क्षमतांवर दृढ विश्वास आहे. Next word फेमिन म्हणजे दुष्काळ किंवा अन्न टंचाई. याचेच समानार्थी शब्द बघूया. स्टार्वेशन म्हणजे उपासमारी, अन्नाच्या अभावामुळे होणारी भूक किंवा अशक्तपणा. दुसरा शब्द स्कार्सिटी म्हणजे टंचाई, कोणत्याही गोष्टीचा अत्यल्प किंवा अपुरा पुरवठा. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. ॲब्युडन्स म्हणजे समृद्धी किंवा भरपूरता, कोणत्याही गोष्टीचे विपुल प्रमाणात असणे. दुसरा शब्द प्लेंटी म्हणजे प्रचुरता किंवा मुबलकता, मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणे. याचेच उदाहरण, The famine caused a scarcity of food and water. दुष्काळामुळे अन्न व पाण्याची टंचाई निर्माण झाली. नेक्स्ट वर्ड फॅनॅटिक म्हणजे अतिउत्साही व्यक्ती. याचेच समानार्थी शब्द बघूया. एक्स्ट्रीमिस्ट म्हणजे अतिविचारसरणीचा व्यक्ती, कोणत्याही विचारसरणीत अतिरेक करणारी व्यक्ती. दुसरा शब्द एन्थुझियास्ट म्हणजे उत्साही व्यक्ती, एखाद्या गोष्टीसाठी खूपच उत्साही असलेली व्यक्ती. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. मॉडरेट म्हणजे संयमी किंवा संतुलित व्यक्ती, कोणत्याही गोष्टीत मध्यम मार्ग ठेवणारी आणि अतिरेक टाळणारी व्यक्ती. दुसरा शब्द इनडिफरंट म्हणजे निष्क्रिय व्यक्ती, कोणत्याही गोष्टीत विशेष रस नसलेली व्यक्ती. याचे उदाहरण बघूया. He is a cricket fanatic. तो क्रिकेटचा कट्टर चाहता आहे. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला तर लाईक, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन शब्दांसोबत. Thank you for watching. Bye.